वणीमध्ये गुरुपौर्णिमा जल्लोषात साजरी, अनेक जाती धर्मातील जनतेने घेतला सहभाग. वणी शहर हे यवतमाळ जिल्ह्यातील महत्त्वाची बाजारपेठ नगर आहे. या शहरांमध्ये विविध जाती पंथाचे लोक एकोप्याने राहतात. त्यामुळेच वणी तालुक्यात व शहरामध्ये मोहरम व गुरुपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात सर्व धर्मियाकडून साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा हा उत्सव महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. वणी शहरात देखील गुरुपौर्णिमा दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरी केली गेली. दरवर्षी गुरुपौर्णिमा उत्सव समितीमार्फत गुरुपौर्णिमा निमित्त शहरातून भव्य प्रमाणात मिरवणूक काढल्या जाते. विशेष म्हणजे सदर गुरुपौर्णिमा निमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीमध्ये वणी सर्व तालुक्यातील व शहरातील विविध जाती धर्माचे लोक स्वयंप्रेरणेने सहभागी होतात. सदर मिरवणुकी ही साई मंदिर पासून काढण्यात आली. चार चाकी वाहनावर साईबाबाची मूर्ती ठेवून व गाडीवर मोठ्या प्रमाणात आकर्षक देखावा करण्यात आला होता. सदर मिरवणुकीमध्ये हजारो साई प्रेमी सहभागी झाले होते. गुरुपौर्णिमेच्या निमित्त निघालेल्या मिरवणुकीमध्ये अनेक स्त्री पुरुषांनी सहभाग घेतला होता. अनेक साई भक्त स्त्री पुरुष भक्ती गीतावर नृत्य करीत होते. काही भक्त साई गीतावर थिरकत होते. शेकडो लोकांच्या एका पाठोपाठ निघालेली मिरवणुकी ही बस स्टँड चौकात पोहोचली. बस स्टँड जवळ काही साई भक्ताकडून दोन्ही बाजूने फराळ व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. अतिशय आनंदामध्ये व भक्ती गीतांचे तालावर आणि सुमधुर बडच्या कर्ण मधुर वाद्यावर असंख्य साई भक्तांना घेऊन निघालेली मिरवणूक ही बस स्टँड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचली. तिथे देखील रॅलीमधील स्त्री पुरुषांना साईभक्त मंडळातर्फे मसाला भात व पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराजातून सदर मिरवणूक ही वणी शहरातील प्रमुख चौकामधून पुढे जात होती. ठिकठिकाणी अनेक संघटनेच्या वतीने मिरवणुकीतील लोकांना चहा, नाश्ता, सरबत व आलू भातची व्यवस्था करण्यात आली होती. सदर मिरवणुकीमध्ये विविध घोषणा व अनेक साई गीत गाऊन भक्तगण गुरुपौर्णिमेचा मनमुराद आनंद लुटत होते. शहरातून विविध चौकातून मिरवणूक अतिशय शांततेने पुढे जात होती. सदर मिरवणुकीला कुठेच गालबोट लागले नाही. विशेष म्हणजे वणीचे उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश केंद्रे व ठाणेदार गोपाल उंबरकर यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24, aapki awaz.